जॉब कुठे कुठे? Computer sector, IT sector, robotics. त्याच्यानंतर ब्रांचेस असतात त्या म्हणजे मेकॅनिकल आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे आणि भरपूर सारे ब्रांचेस आहेत. जेवढं तुम्ही सर्च करताल तेवढ्या वेगळ्या वेगळ्या ब्रांचेस आहेत. मग आता हे जे तुम्हाला सांगितलं मी कोर्स सांगितला, 10वी नंतर किती वर्ष शिकायचंय? 3 वर्ष. आणि 12वी जर तुमच्या मित्रमैत्रिणींची झाली असेल त्यांना किती वर्ष आहे? 2 वर्ष. मग आता हे शिकण्यासाठी कुठं जायचं? माजलगावला. हा ठीक आहे, मग माजलगावमध्येच आपलं कॉलेज आहे, ईगलवूड पॉलिटेक्निक कॉलेज. तुमच्या ह्या भागातले बरेचसे विद्यार्थी पण आहेत सध्या पण तिथे.
ते मॅडम तिची बहीण आहे तुमच्याकडे.
कोणाची?
पाटेकर.
पूनम पाटेकर.
पूनम.
हो आहे, बरेचसे आहेत इथले ह्या एरियातनं भरपूर ऍडमिशन आहेत.
असे.
फुले आहे, पाटेकर आहे. मग आता हे आमच्या कॉलेजचे काही इमेजेस आहेत. बघ तुझी बहीण या कॉलेजला जाते, काय काय आहे तिला भेट. बस फॅसिलिटी आहे तुम्हाला, जरी तुमच्यापैकी कोणी ठरवलं तर तुम्हाला येण्या जाण्यासाठी बस फॅसिलिटी आहे. लायब्ररी म्हणजे बुक सुद्धा विकत घ्यायची गरज नाहीये. रीडिंग हॉल आहेत, ह्या प्रॅक्टिकल लॅब्स आहेत, 2-3 कम्प्युटर लॅब आहेत टोटल आपल्याकडं. हे वर्कशॉप आहे जिथं ॲक्च्युअल इंजिनियरला कसं काम करायचं हे शिकवलं जातं. मशीन लॅब आहे, ही लेथ मशीन आहे. हे वेगळे वेगळे इमेजेस आहेत, एक तुम्हाला ओव्हरऑल कॉलेज कसं आहे कळण्यासाठी आणलेले. केमिस्ट्री लॅब आहे, इलेक्ट्रिकलच्या लॅब्स आहेत. आता कोणाला हॉस्टेलला अपडाऊन शक्य नसतं अशांसाठी हॉस्टेल बिल्डिंग्स आहे, डायनिंग हॉल आहे, मेस आहे ही. मग याच्यासोबत को करिक्युलर ऍक्टिव्हिटीज करून घेतल्या जातात. म्हणजे काय, वेगळ्या वेगळ्या गोष्टी शिकवणं. जसं तुम्ही आता अभ्यास करताना स्पोर्ट्समध्ये असताल कोणी, मग आपल्याकडे स्पोर्ट आहे, त्याच्यानंतर पोस्टर प्रेझेंटेशन आहे, टीचर्स डे, इंजिनियर्स डे. आता हे इंजिनियर्स डे मध्ये हे जे ब्लू शर्ट मध्ये जे सर दिसतात हे शुगर फॅक्टरीचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. मग ते आपल्या विद्यार्थ्यांना तिथं नेऊन ऍक्च्युली कारखान्यात कसं काम होतं, कसं केलं पाहिजे, काय काय केलं पाहिजे, म्हणजे तुम्ही सक्सेस करताल, तुम्हाला मोठ्या मोठ्या पोस्टवर, मग ते सांगतात. हे इंडस्ट्रियल व्हिजिट आहे, हे परळीचं पॉवर थर्मल स्टेशन आहे, तिथं नेऊन आपण विद्यार्थ्यांना शिकवतात की कशी वीज निर्मिती होते, इंजिनियर्सला कोणत्या कसं काम करायचंय, काय परीक्षा द्यायच्या असतात, सेमिनार्स आहेत हे वेगळे वेगळे, फ्रेशर्स पार्टी. आता सगळं झालं. मग याच्या व्यतिरिक्त प्रश्न असतो तो म्हणजे फीसचा, बऱ्याच जणांना पडतो. तर आपल्या कॉलेजची टोटल 51,000 फीस आहे, पण मुलींना फ्री ऑफ कॉस्ट शिक्षण आहे. म्हणजे 45,000 रुपये गव्हर्नमेंट तुम्हाला पे करतो 51,000 मधले, की मुलींनी या फील्डकडे वळावं किंवा मुलींनी टेक्निकल एज्युकेशन घ्यावं, याच्यासाठी गव्हर्नमेंटनी 45,000 स्कॉलरशिप आहे मुलींना. आणि मुलांमध्ये SC, ST आणि VJNT कॅटेगरीतल्या मुलांना. ओपन OBCच्या मुलांना 28,000 रुपये, 28,500 रुपये वर्षाची फीस भरायची आहे. पण ही जरी तुम्हाला भरायची असेल तर ह्याच्या व्यतिरिक्त 40,000 रुपये तुम्हाला स्कॉलरशिप गव्हर्नमेंट देते टेक्निकल एज्युकेशन घ्या याच्यासाठी. माजलगावमध्ये राहण्याचा निवासी भत्ता म्हणून 40,000 रुपये वेगळी स्कॉलरशिप भेटते.
हे काय आपले आणि बऱ्याचदा असं होतं की आम्ही मराठी मीडियममध्ये शिकलोय किंवा आम्ही रुरल प्लेसमधले, तर आम्ही करू शकतो का? प्रत्येक जण करू शकतो, कारण तुम्हाला हे सगळं शिकवताना हिच्या बहिणीमुळे तर तिला अनुभव असेल. सगळे टीचर्स तुम्हाला मराठीमध्ये शिकवून इंग्लिशमध्ये कसं करायचं, इंग्लिश तुमची परफेक्ट कसा होईल, जास्तीत जास्त ह्या गोष्टींकडे आम्ही फोकस करतो आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या येत्या पुढच्या वर्षीपासून प्लेसमेंट चालू होतात. पण आपलं आतापर्यंत 300+ कंपन्यांसोबत टायअप झालेलं आहे. त्याच्यात ह्या कंपन्या आहेत, जसं की टाटाच्या गाड्या माहिती असतील, महिंद्रा गाडी माहिती असेल, रेनॉल्ट्स आहे, फिलिप्स आहे, कॅपजेमिनी आहे, कॉग्निझंट आहे, TCS आहे, सोवा सोलार्स आहेत. अशा जवळपास 300+ कंपन्यांसोबत आपल्या कॉलेजचं टायअप आहे. आणि 2.5 वर्ष जेव्हा तुम्ही शिकताय त्याच्यानंतर शेवटच्या 6 महिन्यांमध्ये भरपूर विद्यार्थ्यांना कमीत कमी 3 ते 4 लाख रुपये स्टार्टिंग पॅकेजेस घेऊन आणि मॅक्स टू मॅक्स 15 ते 20 लाखापर्यंत पण पॉलिटेक्निकवर पॅकेजेस भेटतात. समजलं काय असतं पॉलिटेक्निक, कशासाठी शिकायचंय? आणि नाही शिकला तर मग सगळ्यांना माहितीच आहे काय असतं, शेती आणि मुलींना धुणे भांडे घरातले, त्याच्याशिवाय दुसरं काही असतं का? हे जर 5 वर्ष शिकलो आपण, 5 वर्ष मेहनत केली तर अख्खं आयुष्य आपण आरामात बसून पैसे कमवू शकतो. पण हे जर 5 वर्ष आपण मस्ती केली मग अख्खं आयुष्य आपल्याला लोकांकडे काम करावं लागतं, लोकांचे बोलणे ऐकावे लागतात, दुसरं काहीच नाही. म्हणून हे 4-5 वर्ष सिरियसली अभ्यास करायचा. आणि त्याचसोबत या वर्षीपासून 2025-26 पासून आपलं ITI college आणि इंजिनिअरिंग कॉलेज पण स्टार्ट होतं. ज्यांना कोणाला 12वी केली आहे, इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायचं, ITI ला कॉलेज घ्यायचंय, दोन्ही पण ब्रांचेस आपल्याकडं स्टार्ट होतात. Thank you. 10वीसाठी कॅटेगरीतल्या मुलांना थोडं कमी पर्सेंटेजला पण ऍडमिशन भेटतं. ओपन OBCनी 60-65च्या पुढं तरी घ्यावेत पर्सेंटेज, कारण AI ला लास्ट इयरला आपल्याकडं 85-86ला क्लोज झालं ऍडमिशन. विषय काही नाही, 10वी पास पाहिजे फक्त बस. आणि तुम्ही आतापासून तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर ठेवा. जसं कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट आहे, उत्पन्नाचा दाखला लागतो. 10वी झाली की हे डॉक्युमेंट काढायला स्टार्ट करायचे. आणि ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायचं अशा विद्यार्थ्यांनी तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन आमच्याकडे या. तुम्हाला कसं असतं, हे काय डायरेक्ट आला ना ऍडमिशन झालं असं नसतं, याची मेरिट लिस्ट लागते. पण त्याच्यासाठी भरण्यासाठी जे फॉर्म्स आहेत ते आमचा स्टाफ जो आहे सगळा तो तुम्हाला हेल्प करतो. चालेल, thank you.
आत्ताच आपल्या गणेश माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय हिवरापूर या शाळेमध्ये अचानक भेट देणाऱ्या इगलवूड मध्ये जे पॉलिटेक्निकल कॉलेज आहे हे आणि तिथल्या हेड ऑफ डिपार्टमेंट Velapure madam आणि त्यांचे सहकारी गायकवाड सर हे आपल्या गावाच्या शेजारचेच आहेत, वाघोऱ्याचे सर आहेत ते.
हेड ऑफ.
आणि यांनी या ठिकाणी येऊन तुम्हाला दहावीनंतर काय आणि पटकन कसं आपल्याला जॉब मिळवता येईल याविषयीचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल गणेश विद्यालय हिवराबू या शाळेतर्फे मी मॅडमचे आणि सरांचे आभार व्यक्त करतो. ओके.
तुम्हाला काय प्रश्न, काय कुणाला विचारायचं आहे का मॅडम?
कोणती तरी फील्ड वर्षांचा, 5-6 वर्षांचा टाइम तुम्ही देण्यापेक्षा 3 वर्षामध्ये, त्याच्यात 2.5 वर्षच तुम्हाला शिकायचं असतं, शेवटचे 6 महिने प्रोजेक्ट आणि कंपन्यांमध्ये तुम्हाला प्लेसमेंट भेटती, ती म्हणजे पॉलिटेक्निकमुळं. तिथं तुम्हाला काय शिकवलं तर स्किल्स आणि नॉलेज. आता जर मी गेले प्लंबरकडे गेले आणि त्याला म्हणलं आमच्या घराचं लाईट फिटिंग कर, करता येईल का? का? कारण त्याच्या स्किल्स कशात आहेत? प्लंबर्सच्या कोर्समध्ये झालेल्या आहेत. तसंच मग आपल्याकडे आपल्या वेगळ्या वेगळ्या ब्रांचेस आहेत, त्याच्या स्किल्स दिल्या जातात. मग इंजिनिअरिंग जॉब करण्यामागं मेन रिझन असतं वाय इंजिनिअरिंग, डिप्लोमा इंजिनिअरिंगच का करावं? कारण डिप्लोमा भरपूर याच्यात आहेत, फार्मसीचा डिप्लोमा आहे, वेगळे वेगळे डिप्लोमा. मग इंजिनिअरिंगचा डिप्लोमा का करावं? Because आता सगळ्यात जास्त जे जॉब वर्कर्स जे पाहिजे त्यांना स्किल्ड वर्कर पाहिजेत गव्हर्नमेंटला आपल्या. कारण रोडचं बघा, प्रत्येक रोड सुधारतात, ऑफिसेस सुधारतात, प्रत्येक ठिकाणी टेक्निकल जे एज्युकेशन आहे ते सगळ्यात जास्त लागते. आणि याचे जॉब्स इंडियात as well as out of India म्हणजे फॉरेन कंट्रीजमध्ये सगळ्यात जास्त जॉब्स आहेत. मग आता ह्याच्यात पण वेगळे वेगळे कोर्सेस अवेलेबल आहेत. कोणते कोणते? तर पहिला कोर्स आहे तो म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग. सिव्हिल इंजिनिअरिंग कोणाला कोणाला माहिती तुमच्यापैकी? सिव्हिल इंजिनियर म्हणजे काय ॲक्च्युली, त्याला काय काम करायचं असतं? मिस्त्री काम. मिस्त्री काम नसतं करायचं, हीच चुकी असते. मिस्त्री ॲक्च्युली जो बांधकाम करतो तो असतो मिस्त्री. सिव्हिल इंजिनियर म्हणजे जो नकाशा काढतो, जो सगळ्या मिस्त्रींकडे लक्ष ठेवतो किंवा मिस्त्रींचा जो वरचा बॉस असतो त्यांचा, तो असतो सिव्हिल इंजिनियर. मग त्याला काम काय असतं तर बघा, आता त्याला जॉब कुठे कुठे असतो? गव्हर्नमेंट फील्डमध्ये. सगळ्यात पहिले जे महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे, PWD आहे, पाणी पुरवठा विभाग आहे, बांधकाम विभाग आहे, पाटबंधारे विभाग आहे, म्हणजे प्रत्येक गव्हर्नमेंटचं कोणतं जरी ऑफिस असेल तर प्रत्येक ठिकाणी सिव्हिल इंजिनियर लागतोच त्यांना. आणि सिव्हिल इंजिनिअरिंगचा हा डिप्लोमा केल्यानंतर तुम्हाला ज्युनियर सिव्हिल इंजिनियर म्हणून ज्या पोस्ट निघतात अशा पोस्टसाठी तुम्ही ॲप्लिकेबल ठरता. त्याच्यानंतर ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून तुम्ही तुमचं काम स्टार्ट करू शकता, कारण जेव्हा तुम्ही डिप्लोमा करता तेव्हा तुम्हाला लायसन काढता येतं आणि जेव्हा तुम्ही हे लायसन काढता तेव्हा ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून तुम्ही वर्क करू शकता. जो आपण आता सध्या नॅशनल हायवे बघतोय, जे तुम्ही मिस्त्री म्हणतायत, त्या एका मिस्त्रीला जो ज्युनियर सिव्हिल इंजिनियर आहे तर त्यांना 5 करोड रुपये भेटतात 1 किलोमीटरचा रस्ता बांधण्यासाठी. मग त्या 5 करोडमध्ये त्यांचं सामान आहे, त्यांचं सगळं जे चार्जेस आहेत ते, पण तरी पण 1 किलोमीटरला 5 करोड रुपये. आणि असं एक एक डिप्लोमा इंजिनियर ज्यांचं सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे त्यांना एका वर्षाला 5 ते 10 किलोमीटरपर्यंत तुम्ही काम घेऊ शकता.
पाचच, मिनिमम 5 जरी आपण धरलं तर 25 करोडचं काम वर्षाला भेटतं, जे 3 वर्षात. हे तुम्ही फक्त हे 3 वर्ष शिकून 5 ते 10 करोड पर्यंतचे काम घ्यायला स्टार्ट करू शकता. लायसन नंतर तुमचं जे बिल्डिंग कन्स्ट्रक्शन आहे, स्वतःचं पण ऑफिस स्टार्ट करू शकता. आता ह्याच्यातली डिप्लोमा मधली दुसरी ब्रांच ती आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. इलेक्ट्रिकल इंजिनियर म्हणजे काय? लाईटचं काम करणारे इंजिनियर. मग लाईट काय आपल्याला नॅचरल आहे का? लाईट आपण जनरेट करतो. मग जनरेट कशापासून करतो? कोळशापासून आहे, पाण्यापासून आहे, वाऱ्यापासून आहे, सोलार एनर्जी आहे. मग हे वेगळे वेगळे फील्ड ज्याच्यापासून आपण वीज निर्मिती करतो. वीज निर्मिती करतो म्हणजे तिथे निर्मितीच्या ठिकाणी जे लागणारा जो एम्प्लॉई आहे, जे एम्प्लॉईज असतात ते सगळे कोण असतात? तर इलेक्ट्रिकल इंजिनियर्स असतात. मग आता वीज निर्मिती झाली आहे, मग ती तुमच्या घरापर्यंत डायरेक्ट येते का? त्याच्यानंतर येणार MSEB ला येते, MSEB मधून डिस्ट्रीब्युशन युनिटकडे जाऊन मग तुमच्या घरापर्यंत येते. की हे जे सगळं फील्ड आहे ह्या प्रत्येक ठिकाणी इलेक्ट्रिकल इंजिनियर्सला जॉबची संधी असते. तुमचे जे मोबाईल्सचे सगळे टॉवर्स आहेत मग त्या सगळ्या ठिकाणी पण इलेक्ट्रिकल इंजिनियर्सला जॉब असतात. भरपूर असे फील्ड आहेत की जिथे इलेक्ट्रिकल इंजिनियर्सला जॉबची संधी आहे. जसं MSEB आहे, गव्हर्नमेंट फील्ड आहे, IT sectors आहे किंवा भरपूर सारे स्टार्टअप आहे. त्याच्यानंतर जी तिसरी ब्रांच आपली ती म्हणजे कम्प्युटर इंजिनिअरिंग. काय असतं कम्प्युटर इंजिनिअरिंग म्हणजे? कम्प्युटरवर काम करणारे. आपल्याला एवढंच दिसतं कम्प्युटर इंजिनियर म्हणजे तो काहीतरी कम्प्युटरवर काम करतोय, पण मोबाईल प्रत्येक जण यूज करता. मोबाईलमध्ये व्हॉट्सअप तर प्रत्येकाचा असेल, इंस्टाग्राम असेल, स्नॅपचॅट, फेसबुक, हे सगळ्यांकडे गोष्टी. हे जे ॲप्लिकेशन बनवतात हे काम असतं कम्प्युटर इंजिनियरचं. वेगळे वेगळे ॲप्लिकेशन डेव्हलप करायचे, वेगळ्या वेगळ्या तुमच्या जे गव्हर्नमेंटच्या ज्या साईट्स आहेत ज्याच्यावर आपण गुगल सर्च करतो, आधी तर आपण क्रोम गुगलच ओपन करतो, हे जे सगळे पेजेस आहेत हे कोणी डेव्हलप केले तर कम्प्युटर इंजिनियर. म्हणजे काहीतरी डेव्हलप करण्याचं काम कम्प्युटरशी रिलेटेड, इंटरनेटशी रिलेटेड कम्प्युटर इंजिनियर करतो. मग याला जॉब कुठे आहेत? सगळ्यात जास्त तर IT sector सगळ्यात जास्त बूमवर आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं की IT sector सगळ्यात जास्त जॉब सॅलरी पॅकेजेस कम्प्युटर इंजिनियर्सला आहेत. मग IT sector आहे, त्याच्यानंतर गव्हर्नमेंट ऑफिसला पण प्रत्येक ठिकाणी लागतात. मग आता ह्याच्या व्यतिरिक्त काय, जी नवीन ब्रांच आहे ती म्हणजे चौथी ब्रांच आहे ती आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तुमच्यापैकी कोणाला माहिती आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे काय? त्याचा यूज आपण कुठं करतो माहिती आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय असतं? आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे आता हा शब्द पण आपल्याला माहित नाही, म्हणजे आपण ऍक्च्युली किती नॉलेजपासून मागे त्याचा विचार करा. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिमरित्या आपण एखाद्या मशीनला बुद्धिमत्ता देतो.
आणि आपल्याकडं आपल्याला हा शब्द माहीत नाही. चायनामध्ये ही टेक्नॉलॉजी यूज करून नवीन न्यूबॉर्न बेबीज जन्माला येतात. म्हणजे काचेच्या पेटीमध्ये तुम्ही सेट करू शकतात की माझं येणारं फ्युचर जो बेबी आहे त्याचा कलर किती गोरा पाहिजे, त्याचे केस किती लांब पाहिजे, त्याच्या डोळ्याचा कलर कोणता पाहिजे, त्याला बुद्धिमत्ता आपण किती द्यायची ही सुद्धा ठरवतो. आणि आईन्स्टाईन जो आपण त्याला म्हणतो, ज्यांनी सगळ्यात जास्त बुद्धिमत्ता यूज केली ती पण 10 ते 12% 100 टक्क्यापैकी. आणि आपण त्या मशीनद्वारे येणाऱ्या बाळाची बुद्धिमत्ता पण सेट करू शकतो. म्हणजे एवढं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा यूज चालू आहे. आणि आपल्याला तो शब्द आज आपण नवीन ऐकतोय, ती ब्रांच नवीन बघतोय. ही नवीन म्हणजे मागच्या 2 वर्षांपासून ही ब्रांच आपल्याकडे चालू झाली आहे. मग मशीनला आपण बुद्धिमत्ता देण्याचं, जसं रोबोटला काम, रोबोटचा पिक्चर बऱ्याच जणांनी पाहिला असेल, चिट्टी रोबोट होता त्याच्यात, त्याला ग्रीन चिप होती, रेड चिप होती. ती जी चिप बनवायचं काम आहे तो करतो आर्टिफिशियल इंटेलिजन्स. मग ती चिप टाकल्यामुळं काय होतंय की मशीन माणसासारखं काम करायला लागली, माणसासारखे त्याला फिलिंग द्यायला लागले. मग हे सगळं शिकवायचंय, ती ब्रांच म्हणजे आर्टिफिशियल. आणि ही जर शिकायची असेल मुंबई पुण्यामध्ये, त्याच्यानंतर माजलगावमध्ये आपल्याकडे ब्रांच आहे. मुंबई पुण्यात ह्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं असेल तर कमीत कमी 10 लाख रुपये तुमच्याकडे वर्षाचे पाहिजे शिकण्यासाठी. कारण जेव्हा तुम्ही हे 3 वर्षांचा डिप्लोमा करताय त्याच्यानंतर तुम्हाला वर्षाचे 20 ते 30 लाख रुपये स्टार्टिंग पॅकेज स्टार्ट होतात. मग हे अप टू वाढत जातात भरपूर. आता हे कशासाठी सांगायचंय, हायेस्ट सॅलरी घेणारा, मग तो प्रत्येक फील्ड असू देत, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, वकील आहे, कोणी पण, सगळ्यात जास्त सॅलरी घेणारा हा एक इंजिनियर आहे. आणि तो पण भारतीय वंशाचा इंजिनियर आहे. कोणाही गेस करू शकतं का त्याला किती पगार असेल तुमच्यापैकी? मी सगळ्या भारतात, भारतात नाही, सगळ्या विश्वामध्ये सगळ्यात जास्त सॅलरी घेणारा किती सॅलरी असेल अंदाजे त्याची?
17 कोटी.
4-5 करोड. 17,500 करोड रुपये वर्षाची सॅलरी त्याची, सगळ्यात हायेस्ट सॅलरी पॅकेज. आणि ती पण एका इंजिनियरला. म्हणजे तो एका दिवसाचे 34 करोड रुपये घेतो एका दिवसाचं काम करायचे. आणि तो पण इंजिनियर आहे आणि त्याची ब्रांच पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. म्हणजे ह्याच्यावर तेवढा तो पुढं गेलेला आहे.
गुरु गुरु सिंग काहीतरी नाव आहे त्याचं.
पर डे 34 करोड रुपीज. एवढं सगळं करू शकतो. आणि हा फक्त इंजिनियर आहे. कारण इंजिनियर काय करतो तर काहीतरी नवीन इन्व्हेंट.